डोळ्याला त्यानेच दाखविले. मायेमुळे सर्व देहाचा अभिमान वाढतो. माया खोट्या विषया सुखांना खरी आहेत अशा भ्रम निर्माण करते. त्यामुळे सर्व जीवांना रडावे लागते. इंद्रियांचे सुख प्राप्त करण्यासाठी डोकेफोड करावी लागते. एकासाठी डरणारा दुसरा जीव एके दिवशी मरून जातो. तुकाराम महाराज म्हणतात, इतर लोक मी आणि माझे असा अहंकार बाळगतात, ते पाहून मला नवल वाटते. आम्ही सर्व देहभाव विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला आणि निवांत झाला आहे. आमचे हित होईल असे उपाय तो करत असतो, असा विचार आम्ही कानाने प्रत्यक्ष श्रवण केला. त्यामुळे मनाच्या गाभाऱ्यात सुख दुःख नाही, आनंद सामावला आहे. मी विठ्ठलावर सर्व भार घालून निसंग निवांत एकटा राहिलो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी ज्या विठ्ठलाचा अंकित झालो तोच माझे सर्व हित जाणतो. वृक्षाला लागलेले फळ जर देठाला सुरक्षित राहिलं तर ते पिकू शकेल. त्याप्रमाणे ईश्वराच्या नामाशी एकरूप राहून राहिलो व संसाराकडे मन धावू दिले नाही तर नामाने सर्व काही प्राप्त होईल. ज्या गावाचा जो रस्ता असेल त्या रस्त्याने गेलो तर आपण मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचू शकू, परंतु रस्त्यातून जाताना मध्ये काही विघ्ने येता कामा नये. तुकाराम महाराज म्हणतात, नामाच्या मार्गाने वाटचाल करताना संसारातील काही विघ्ने आली तर लाभाची हानी होते. तुकाराम महाराज म्हणतात, नामाच्या मार्गाने वाटचाल करताना संसारातील काही विघ्ने आली तर लाभाची हानी होते. परमार्थाच्या विरोधी बोललेले वचन मला सहन होत नाही. ते ऐकून माझे मन कासावीस होते. म्हणून माझ्या जीवाला अशा लोकांची संगत आवडत नाही. एकांतात बसून ईश्वराचे नाम घेणे आवडते. देहबुद्धीची भावना व विविध वासनांची संगत यावेळी आवडत नाही. त्याचा उबग आला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आशा मोह या जाळ्यात सापडल्यामुळे दुःख वाटते. त्यामुळे देवाच्या भेटीत अंतर पडते. देवा, तुझ्याशी संबंध ठेवणे खोटे आहे असे वाटते. तू आमच्यापासून लांब होतोस तेच बरे होते. तुझ्यापासून आमचा काही लाभ न होता आमची फसगत होते. तुझ्या व माझ्या व्यवहारात हाताशी मुद्दल काही आले नाही. अशा प्रकारे तू भक्तजनांना फसवितोस अशी तुझी रीत सर्वत्र पसरली आहे. देवा, तू भक्तांना फसवतोस अशी ओरड आहे. तू कोणाला दंड करतोस, खंडाने व्यवहार करतोस. तू बलदंड आहेस. कोणी भक्त तुझ्याकडे काही मागावयास आला तर त्याच्या तोंडावर काही सुखभोग टाकतोस, त्यामध्ये गुंतवितोस आणि लपून बसतोस. तुकाराम महाराज म्हणतात, भक्ताला इच्छित वस्तू न देता त्याची समजूत काढतोस असा तू ठक आहेस. देवा, तू तुझ्या ठकपणाचा भाव आम्ही उत्तम प्रकारे जाणला आहे. आम्ही आता तुझे पाय दृढपणे धरले आहेत. तू आम्हाला थोडेफार देऊन फसविण्याचा प्रयत्न करू लागलास तर आम्ही फसणार नाही व तुलाही फसू देणार नाही.
आमच्या सेवेचे कर्ज तुझ्या डोक्यावर फार दिवस आहे, ते आता तुला भारी होत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कर्जाची फेड करण्याकरिता तू जरी आम्हाला सर्वस्व the less तरी आम्ही ते कधी घेणार नाही. एखाद्याचे काढलेले कर्ज, एखाद्याची वैरहत्या याची फेड पुढच्या जन्मी करावी लागते, त्याशिवाय सुटका नाही. हे सर्व तुम्ही जगाला सांगता, तर मग तुम्हाला माहीत नाही काय? असे पाहिले तर आमचा जगाशी किती संबंध नाही आहे, पण तुमचा मात्र सर्व त्रैलोक्याशी संबंध आहे. तुम्ही एकदा माझे ऋण चुकते करा, म्हणजे लोकांकडून तुमची होणारी फजिती थांबेल. तुकाराम महाराज म्हणतात, यासाठी मला काही तू सहन करण्याचा प्रसंग येऊ देऊ नकोस, असे तू करावेस. विठ्ठला, तुझ्याजवळ मी कोणताही मान सन्मान मागितला नाही. असे वागून देखील सर्व लोकांत तू माझी फजिती का बरे करत आहेस? मी पोट भरण्याचा धंदा म्हणून हा मार्ग पत्करला नाही, बोभाटा केला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुझा हात पकडून मी कधी तुला संतांच्या कचेरीत नेले नाही. देवा, तू पांढऱ्या गोल स्फटिक मण्याप्रमाणे आहेस. जे तुझ्याकडे येतात त्यांना तू तसेच बनवतोस. तू दाता आहेस पण ठकविणारा आहेस, म्हणून तुझ्या दाराशी कोणी येत नाही. तू सर्वांचे लौकिक लुबाडलेले आहेस, ही रीत सर्वांना माहीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तू अनेकांकडून सेवारूपी कर्ज घेतोस आणि त्यांना फसवितोस. देवा, प्रपंचात मला त्रास होत आहे. मी एकेरीवर येऊन बोलत आहे. हे सलगीचे बोलणे नाही. लोकांची पीडा ऐकून माझे मन संतापून गेले. जोपर्यंत मला त्रास वाटत होता तोपर्यंत सहन केला, परंतु आता सर्वांचा त्रास पाहून मी दुःखी झालो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तू मला प्रपंचाच्या दुःखात बुडवून ठेवलीस तर तुला तुझ्या भक्तांची शपथ आहे. बुद्धीला जन्म देणारा खरा म्हणजे लक्ष्मीपती श्री विष्णू आहे. त्याचे स्मरण झाले तर मग काय साध्य होणार नाही. सर्व सुखाचे आगर पांडुरंग आहे. त्याच्या चरणकमलाला सोडून मन दुसरीकडे एकाग्र करण्यात काय अर्थ आहे? वैष्णवांच्या मेळाव्यात मोठ्या आनंदाने गाऊ, नाचू व सुखाने टाळ्या वाजवू. ज्याच्या एका केसावर अनंत ब्रह्मांडे आहेत असा श्रीहरी आम्ही भोळ्या भावाने विटेवर उभा केला आहे. देवाने आमच्यातील आत्मज्ञान प्रगट करून भवसागरात खोटा खोटा आहे हे दाखवून दिले. त्यामुळे बंध व मोक्ष हे दोन्ही.